आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी श्रद्धा सकपाळ, स्वानंद न्यूज मध्ये आपले स्वागत. चर्चा तर होणारच. अंबरनाथच्या ordnance_factory परिसरात आज संध्याकाळच्या सुमारास मोठी आग लागली. ordnance_factory परिसरातील सुकलेल्या झाडाझुडपांनी पेट घेतल्याने ही आग लागली. ordnance_factory परिसर हा सुरक्षिततेच्या दृष्टीने अतिशय संवेदनशील परिसर आहे. सैन्याला लागणारा दारुगोळा आणि इतर गोष्टी इथंच तयार केल्या जातात. या ऑर्डनन्स फॅक्टरीच्या आजूबाजूला मोठं जंगल असून तिथं सुकलेली झाडं झुडपं आहेत. या झाडाझुडपांना आज संध्याकाळच्या सुमारास अचानक आग लागली आणि ही आग काही वेळातच मोठ्या प्रमाणात पसरली. अग्निशमन दलाच्या तीन गाड्यांनी घटनास्थळी धाव घेत आग नियंत्रणात आणली. यापूर्वीही याच परिसरात आग लागण्याच्या घटना काही वेळा घडल्या आहेत. ही झुडपं कापण्यासाठी दरवर्षी कंत्राट दिलं जातं, मात्र झुडपं कापण्याऐवजी पेटवून देत भ्रष्टाचार करण्याचा हा प्रयत्न असल्याचा आरोप ऑर्डनन्स इस्टेट परिसरातील रहिवाशांनी केलाय. सुरक्षतेच्या दृष्टीने अतिशय संवेदनशील असलेल्या या परिसरात वारंवार अशा आगी लागतातच कशा, असाही प्रश्न यानंतर उपस्थित झालाय. अमित जाधव, Swanand media, ambarnath.
आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.